बघू शकता मित्रांनो, आम्ही पाटोदा बैल बाजारमध्ये आलेलो आहोत. तर अशा प्रकारची दावण राहते पाटोदा बैल बाजारमध्ये. हा बाजार प्रसिद्ध बाजार आहे मित्रांनो. ह्या बाजारासाठी रविवार दिनांक आज 2 जून आहे. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत. तर या बाजारात तुम्हाला चालू भाव दाखवू मित्रांनो. तर आमच्या व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत बघा, शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत लास्टपर्यंत पहा मित्रांनो. आणि आपलं नवीन असला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला प्रेस करा. तर ह्या जोडीची काय सांगता किंमत? दाताला ही पण जोडी कामाला चालू आहे. मारतात का? गरीब आहे. याची किंमत काय सांगता? Last final? ठीक आहे, एक भरतीला दे दिली. ठीक आहे, नंबर सांगा. नंबर सांगा अजून एकदा.
9970.
9970 75.
5747.
दादा, आपली आहे का जोडी? कुठली आहे जोडी? कोणची वाडी? गोंधळवाडी. दातीला काय येते? दातीला काय येते? कंधार जाती येते का? काय सांगता यांची किंमत? 1.5 लाख. कामावर चालू आहेत, गॅरंटी. शेतकऱ्यांना नंबर वन जोडी आहे. काय वेळ यांची फायनल द्यायची काही सांगा ना. 1.30 फायनल. बघा मित्रांनो, नंबर वन कंधार जोडी आहे. बघा, कामाला एकदम नंबर वन जोडी आहे. कॉन्टॅक्ट करू शकता आपण. आपला मोबाईल नंबर आणि गाव सांगा की.
9673740007.
गाव आपलं?
गोंधळवाडी.
गोंधळवाडी. बघा मित्रांनो, पाटोदा बैल बाजारमध्ये आलेली जोडी आहे. नंबर वन जोडी आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार सूर्यकांत दादा, तुमची आहे का जोडी? काय सांगता किंमत? 1.10. कुठली आहे जोडी? भातमरा. किंमत काय सांगता यांची? 1.10. कामाला वगैरे चालू आहे ते, फुल गॅरंटी आहे. किती दाती आहे ती दोन्ही बी? कडदाती आहे ती का? ही ही बी तुमचीच आहे का? त्याची काय सांगता किंमत? 1.40. द्यायची सांगा ना फायनल. 1.35. का जातील काय ती? कडदाती येते का? ही बी तुमचीच आहे का? ह्याची काय सांगता?
1.60.
1.60 फायनल?
1.40.
1.40. कामाची फुल गॅरंटी आहे ना? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7620.
7620.
36.
36.
63.
63.
46.
46. हे बी तुमची जागा? ह्याची काय सांगता?
21.
21. द्यायची फायनल?
1.10.
1.10. फिरवा जरा त्यांना.
आवता लावून चालू आहे सगळ्या बैलगाडी लावून. बघा मित्रांनो, नंबर 1 जोडी आहे त्यांची, चार जोडी आहे ते. तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. भातावऱ्याची बैल आहे ते. हे बी तुमचीच आहे सगळी. यांची दावा नाही आहे सगळी. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. बघा, नंबर 1 जोडी आहे ती. नमस्कार दादा, आपली आहे का जोडी?
हो, आपली जाईल.
काय ती दातीला?
चार दादा.
दोन्ही पण चार चार आहे ते. कुठली आहे जोडी?
घाटंगरीची.
घाटंगरी. कामाला चालू आहे ते?
हा, चालू आहे.
गॅरंटी आहे बैलाची?
हा.
काय सांगता यांची किंमत?
1.35 सांगितली.
1.35 सांगायला, द्यायची सांगा ना फायनल.
21.
21 फायनल. अवताला वगैरे चालू आहे ते?
हा, चालू आहे.
नंबर 1 जोडी आहे बघा मित्रांनो, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपला मोबाईल नंबर आणि गाव सांगा ना.
96.
गावाचं नाव घाटंगरी.
Mobile number?
9604521498.
98. बघा मित्रांनो, नंबर 1 जोडी आहे यांची. पाटोदा बैल बाजारमध्ये आलेली आहे त्यांनी. कॉन्टॅक्ट करा आपण. नमस्कार दादा, आपली आहे का जोडी?
हा, आपले.
काय सांगता यांची किंमत?
यांची 90,000.
90,000. दातीला काय ते?
सहा सात आता ते.
सहा सात दाता येते का? कामाला वगैरे चालू आहे ते अवताला?
हो, सगळ्या कामाला चालू आहे.
गॅरंटी आहे बैलाची?
गॅरंटी कामाची.
गाव आपलं काय?
हा.
गाव गाव?
गोंधळवाडी.
गोंधळवाडी.
हा.
हे सगळे दावण आपलीच आहे का?
हो, सगळे जाऊन आपली सात आहे.
ह्यांची काय सांगता फायनल द्यायची घ्यायची?
यांची द्यायची 90,000.
द्यायचे 90,000. बघा मित्रांनो, यांनी लास्ट 90,000 रुपये सांगितले आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ह्याचे काय सांगता?
हा.
हे ह्याला जुड नाही का?
नाही, एकटाच आहे.
एकटाच आहे का? काय सांगता याची किंमत?
याची 40,000.
40,000.
हा.
दातीला काय आहे?
दाती चौसा आहे.
चौसा आहे का?
हा.
फायनल काय होईल याची?
फायनल 35ला देऊ.
35. ह्याचे काय सांगता?
जुडीची?
हा, जोडीची काय सांगता?
जुडीची 1.10 सांगता.
1.10. दातीला काय ते?
दातीला कडे आली ती.
कडदाती येत बघा मित्रांनो. कामाला चालू आहेत, मार्के नाही ते?
नाही नाही, मार्की नाही ती, गरीब आहे ती, कामाला चालू आहे.
गॅरंटी बैल आहे ते?
गॅरंटी सगळ्या कामाला
सगळ्या कामाला गॅरंटी आहे बघा मित्रांनो. पाटोदा बैल बाजारमध्ये यांची दावण असते बघा. तर ह्यांची काय सांगता फायनल?
यांची द्यायची 95.
45. फायनल यांची काय होईल?
95.
95. यांची काय सांगता ही जोडीची?
उद्या इथे कोणी उद्या डबल.
काय सांगता यांची?
त्यांची 1.5.
1.5.
हा.
दातीला काय ते?
ही चौसा आहे, तिकडे आलाय.
हे चौसा तिकडाला आलाय का? फायनल काय होईल यांची?
त्यांची फायनल 90,000.
90,000 फायनल. गॅरंटी बैल आहे ते, कामाला चालू आहे ते?
कामाला सगळ्या चालू आहे.
आपला फोन नंबर सांगा ना, गाव नंबर.
93091.
91.
54177.
54177.
हा.
गाव आपलं?
गोंधळवाडी.
गोंधळवाडी.
हा, तुळजापूर.
बघा मित्रांनो, नंबर वनचे दावण असत्या, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर वन जोडी आहे, तुम्हाला हिशेबात मिळतील बघा.
81 मोजून दिलो. कमलाकर भाऊ बोलायला तिकडं.
चिखला ताप होतोय.
जवळ आहे आमचं गाव, तिथून तिथून.
मारा तर विषय कुठे गेला मार का बैल असला आम्ही हातात मोका देत नाही, आमचं आयडिया करीत असतो, सटकन धरीत असतो. हा चाल रे, चाल. ए. हा सारखा पलीकडे, सारखा पलीकडे, पलीकडे, पलीकडे सारखा बाबा, सारखा पलीकडे, सारखा ढिले झालं ते बाहेर येतं, पलीकडे सारखा. हा धरू द्या म्हातारा माणसा, धरू द्या हो, भेंडा मला काय नाहीत मारत म्हणून ते आलं मी बी. मारत नाही बिंदा पुढचं करत झाला दमान जाऊ दे, महाराज नाही, दमान जाऊ त्या म्हातारा बैल. हा. हा.
थांबा थांबा.
आणि काही काही या काही आहे माझ्याशी.
नमस्कार दादा, आपली आहे का जोडी?
हा, आपले.
काय ते दातीला?
कडदात.
कडदाती आहे ते. कामाला चालू आहे ते.
हा.
काय सांग त्यांची किंमत?
दिली 1.17वर.
1.7.
1.17.
1.17ला. कोणत्या गावाला दिली?
इकडे खाली दिली औषध.
औषध दिल्या का? ह्याचे काय सांगता?
ह्यांचं का?
हा.
ह्यांचं 1.25 लाख.
1.25 लाख.
हम्म.
हे पण दिल्या का?
ही नाही दिली.
दिली नाही ते का?
1.10 पर्यंत देऊ. फायनल Final final.
फायनल 1.10. दातीला काय ते?
कडदातीची बी.
कडदाती येते. बघा मित्रांनो, कडदाती येते. नंबर वन जोडी आहे यांची. आपलं नाव दादा?
दीपक साडफळे.
दीपक.
हा.
बघा मित्रांनो, ह्यांची दावण असते पाटोदा बैल बाजारमध्ये. दर रविवारी ह्यांची दावण असते मित्रांनो. तर ह्याची काय सांगता?
ही बी दिली.
दिली काही?
हा, 87ला दिली.
87ला दिली.
ही 93ला दिली.
हे 93ला दिली का?
हम्म.
कोणत्या गावाला दिली?
हम्म?
कोणत्या गावाला दिली?
तिकडे व्यापाऱ्याला दिली, आळंद.
व्यापाऱ्याला दिली.
हा.
आपण व्यापारी करतो का शेतकरी आहात?
व्यापार, व्यापार.
व्यापारी आहात का?
ही बी दिली 1.16ला.
1.16ला दिली गाई. बघा मित्रांनो, नवीन जोडी आहे. यांच्यापाशी दर रविवारी नवीन माल आणते ते दादा.
सकाळी दोन दिली भारी.
सकाळी दोन दिलेली. बघा मित्रांनो, जोडी लगेच विकते त्यांच्या दावणीवर.
13 बैल विकली बघा.
कोणाला विकली?
13 बैल विकली मग.
13 बैला विकली.
हा, 13.
आपली दावणीवर सगळे टोटल बैल किती आहे ते?
आता 10 आहे, ती तीन सोडून गेली.
10 आहे ते, तीन सुडली ते.
हा, तीन सोडून.
बघा मित्रांनो, ह्यांची दावण असते.
सगळी भारी बैल होती विकलेली.
सगळी भारी बैल आहे ते. तर आपला गाव आणि मोबाईल नंबर सांगा ना दादा.
नाव दीपक, मला बाह्या म्हणते, साडफळे.
हा.
गाव भातंबरे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
9689000373.
373. हिशेबात लावा आपण जोडी.
हम्म?
फोन नंबरवर आल्यावर हिशेबात लावा.
हा, लावू लावू हिशोब. फसवा फसवी होणार नाही.
नाही. बघा मित्रांनो, नंबर वन यांनी जोडी आणते ती. बघा, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.